बदलापूर शहरातून जाणाऱ्या बडोदा जे एन पी टी महामार्गाच्या भूसंपादनात येथील प्रकल्पग्रस्त आदिवासींची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे सुरेश टोकरे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटात असलेले नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांना अटक केली होती. या महामार्गाच्या भूसंपादनात दहा प्रकल्पग्रस्त आदिवासी बांधवांच्या जागा या प्रकल्पात बाधित झाल्या असून यासाठी जागा मालकांच्या बँक खात्यात आलेले चौऱ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये संबंधित आरोपींनी परस्पर स्वतःच्या आणि इतरांच्या खात्यात वळवले होते. सदर घटना समोर येताच बदलापूर ग्रामीण पोलिसांनी नेरळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवान चंचे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्यासह संजय गिरी आणि समीर वेहळे या चौघांना अटक केली होती. दरम्यान सर्व आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत असून त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळल्याने या आरोपींचा जेलमधील मुक्काम आता वाढला आहे.
अ, जे आरोपी अटक केले होते त्यांना एम सी आर झालेला आहे आणि ते सध्या जेलमध्ये आहेत आणि जे इतर आरोपी आहेत त्यांचा आपण या गुन्ह्यामध्ये तपास करतोय, शोध घेतोय आणि त्या अनुषंगाने पुढील कारवाई करीत आहोत. अ, चार आरोपी आपण आ- आत्तापर्यंत अटक केलेले आहेत आणि आणखीन याच्यामध्ये अ, कमीत कमी तीन ते चार आरोपी निष्पन्न होतील असे आहे.